सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या top Marathi shivankalaमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण या ऑर्गेन्झा साडीवरील ब्लाऊजची खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर इथं ब्लाऊज पीस आणि हे अस्तर आहे. तर सुरुवातीला माप जे आहेत ते आपल्याला अस्तरवरती टाकायची आहेत. पाठीमागील गळ्याची आपण डिझाईन बनवणार आहोत आणि याच्या समोरील आणि बाहीचा सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण तुम्हाला लवकरच मिळेल. तर ही खुली साईड आहे आणि ही जॉईंट साईड, जॉईंट साईडने आपल्याला माप टाकायची आहेत. तर सुरुवातीला इथे ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेला आहे एक इंच, बरोबर साडे पंधरा. त्यानंतर आपल्याला रुंदी घ्यायची आहे. तर हे ब्लाऊज आहे चौतीस साईजचं, चौतीसचा चौथा भाग साडेआठ प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेला आहे दोन इंच, एकूण रुंदी येते साडेदहा इंच. वरच्या आणि खालच्या साईडने साडेदहा साडेदहा इंचावरती आपल्याला पॉइंट देऊन घ्यायचा. इथं आपला बॉक्स व्यवस्थित तयार झाला पाहिजे. तर इथं स्केल घेऊन आपण बॉक्स तयार करून घेऊया. कधीही रेषा ओढते वेळेस आपल्याला स्केलचा यूज करायचा आहे. डायरेक्ट मेजरमेंट टेप तसाच ठेवून रेषा ओढायच्या नाहीत, रेषा व्यवस्थित येत नाहीत. त्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचा. शोल्डर साडेपाच इंच, गळा रुंदी अडीच इंच, मुंढा घ्यायचा आहे सहा इंच आणि खालच्या पण साईडने साडेपाच इंच आलंय का चेक करायचं. आणि इथे एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे मुंढ्यासाठी. हा पाठीमागील भाग आहे, तर पाठीमागच्या मुंढ्याला आपल्याला दीड इंचावरती गोलाकार देऊन घ्यायचा असतो. तर इथं फ्रेंच कर्व आहे, तर फ्रेंच कर्वने मी गळ्या मुंढ्याला गोलाकार देऊन घेते. खूप उपयोग आहे या फ्रेंच कर्वचा आणि आकार पण छान येतात. त्यानंतर पाठीमागील गळ्याची उंची, गळा आहे साडेनऊ प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेला आहे अर्धा इंच. इथे एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हा जो गळा आहे तो आपण मटका गळा करणार आहोत. तर वरच्या साईडने अडीच इंचावरती पॉइंट द्यायचा आणि खाली साडेसहा इंचावरती ज्या ठिकाणी आपण अडीच इंचावरती पॉइंट दिला तिथं आतल्या साईडने अर्धा इंचावरती आणि ज्या ठिकाणी आपण साडेसहा इंचावरती पॉइंट दिला तिथे आतल्या बाहेरच्या साईडने एक इंचावरती पॉइंट द्यायचा आहे आणि असा आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. यामुळे आपल्या गळ्याचा आकार खूप छान येतो. तर इथं पाठीमागील भाग तयार आहे, तर मी कट करून घेते. जसं मार्किंग केली आहे त्यानुसार आपल्याला कटिंग करून घ्यायचंय. त्यानंतर ब्लाऊज पीसचा सुद्धा आपण भाग कट करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही सुद्धा गळा कट करून पहा, म्हणजे तुमचा गळा सुद्धा एकदम छान आकारात येतो. तर आता ब्लाऊज पीस वरती कट करून घ्या. ब्लाऊज पीसला एका साईडने मोठी नखी आहे आणि एका साईडने छोटे काठ आहेत, काठ म्हणतात किंवा त्याला नखी म्हटली जाते. तर छोट्या काठाच्या साईडने आपल्याला हा पाठीमागील भाग कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊज पीस वरती कट करते वेळेस अर्धा इंच सर्व साईडने एक्स्ट्रा ठेवून कटिंग करायचे. एकदम काटोकाट जर आपण कट केलं तर शिलाई देते वेळेस आपल्याला प्रॉब्लेम येतो. तर ब्लाऊज पीसचा भाग आपल्याला खालच्या साईडने ठेवायचा, त्याची वरच्या साईडने सरळ बाजू, त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवायचा आहे. आणि इथं आता आपण पिना लावून घेऊया, त्यामुळे आपल्याला गळ्याला शिलाई व्यवस्थित देता येते.
गळ्याला शिलाई आपल्याला पाव इंचावरती देऊन घ्यायची आहे. कसं आहे, कोणता ब्लाऊज सोळसोळा असतो, कोणता कसा असतो, त्यामुळे ह्या पिना अवश्य आपल्या जवळ पाहिजेत. तर इथं आता पाव इंचावरती शिलाई देऊन घेऊया. आणि हो, आणखी महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारचे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पॅटर्न आहेत. ज्या कोणाला ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरीने सुद्धा अवेलेबल आहेत, म्हणजे पार्सल घरपोच मिळाल्यानंतर तुम्हाला पोस्टमॅनकडे पैसे द्यायचे आहेत. आणि अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत सर्वच प्रकारचे माझ्याकडे कटिंग्स आहेत. कटोरी blouse, prince cut, four tucks, बोटनेकमध्ये सर्व प्रकारचे three piece prince cut, collar blouse, double katori हे सर्वच आहेत माझ्याकडे. आणि एकदम ब्लाऊज परफेक्ट येतात आणि पेपरची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी स्क्रीनवर नंबर दिलेला व्हॉट्सअपवरती हाय म्हणून मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. तर गळ्याला आपण शिलाई देऊन घेऊया. आता वरच्या साईडने छोटे छोटे कट दिलेले आहेत एक शिलाई दिल्यानंतर. आता इथून आपण शिलाई देऊन घेऊया वरच्या साईडने. वरच्या साईडने शिलाई देते वेळेस अस्तरचा भाग इथे दिसू द्यायचा नाही, सावकाश शिलाई देऊन घ्यायचं. कट दिल्यामुळे म्हणजे आपण अगोदर शिलाई दिली, नंतर ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कप कपडा कट केला आणि छोटे छोटे कट दिलेले आहेत थोड्या थोड्या अंतरावरती, त्यामुळे काय होतं गळा छान पलटी होतो आणि फिनिशिंग सुद्धा छान येते. आणि आपण जर कट जर नाही दिले आणि तसंच जर पलटी केला तर फिनिशिंग चांगली येत नाही गळ्याची, चुन्या चुन्या पडल्यासारख्या दिसतात. त्यामुळे कट द्यायचं आणि पलटी करून घ्यायचं. तर गळ्याला शिलाई देऊन झालेली आहे. तर हा भाग आपण अस्तरच्या साईडने करूया आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊ. तर आता इथं आपल्याला कमरेच्या डाचाला शिलाई द्यायचा आहे, तर त्यासाठी शोल्डरचं सेंटर घेतलं आणि खालच्या साईडने फोल्ड केलं. डाचाची रुंदी घ्यायची आहे अर्धा इंच आणि उंची घ्यायचं चार इंच. या पद्धतीने डाचाला शिलाई देऊन घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडचे डाच बरोबर येतात. कमरेचा भाग थोडासा वर खाली झालेला असतो, तो साईडने आपल्याला कट करून घ्यायचे, सरळ एका रेषेमध्ये करायचंय. कमरेच्या भागाला आपल्याला पट्टी लावायचं, तर ही पट्टी घेतलेली आहे मी दोन इंचाची, त्या पट्टीला मी एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेली आहे. कमरेच्या भागाबरोबर ठेवायचं आणि पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर ह्या पट्टीला आपण दाब शिलाई देऊन घेऊया. दाब शिलाई देते वेळेस पट्टीवरून दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई देऊन झाल्याच्या नंतर ही पट्टी आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करायची आणि खालच्याच कडेने एक शिलाई देऊन घ्यायचा आहे. नंतर वरच्या साईडने आपल्याला हात शिलाई करून घ्यायची असते पट्टीला. खालच्या साईडने शिलाई दिल्यामुळे फिनिशिंग छान येते, चुन्या वगैरे पडत नाही तिथं. आणि हो, आणखी बरेच जण व्हिडिओ तर पाहतात, लाईक करत नाही, शेअर करत नाहीत किंवा चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रोज रोज तुम्हाला नवीन नवीन असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथं असं एका साईडने अशी लेस आहे, तर माझ्याकडे पण सेम तशीच लेस अवेलेबल आहे, तर ही लेस लावून घेणार आहे मी गळ्याला. पूर्ण साडीला कडेने ही अशीच लेस आहे, त्यामुळे ही लेस यूज करते, म्हणजे दोन्हीचंही मॅचिंग होऊन जाईल.
साडीला पण आणि ब्लाऊजला पण. तर लेस लावतो वेळेस लेसला बिलकुल ओढायचं नाही, हलक्या हाताने लावायची आहे. ओढून जर आपण शिलाई दिली तर गळ्याला चुन्या पडल्या जातात, त्यामुळे लेसला बिलकुल ओढायचं नाही. या पण लेसला मी डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता दुसरी लेस लावूया. थोड्याशा अंतरावरती लावायचे, दोन्हीची तोंड एका साईडनी करायची आहेत, म्हणजे छान दिसते ही डिझाईन. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्यानुसारच लेस लावून घेता घ्यायची आहे. जर अशी जर लेस असेल तर, किंवा आपली साधी लेस असेल तर ती सुद्धा लावली तरी चालते. तर इथं गॅप जो आहे या दोन्ही लेसच्या मध्ये तुम्ही पाव इंचाचा ठेवा किंवा अर्धा इंचाचा ठेवा, आपल्या आवडीनुसार आहे. इथं लेसला मी डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. तर इथं पाठीमागलचा भाग तयार आहे. तर खालच्या साईडने एक आपण इथं बटरफ्लाय तयार करून लावणार आहोत, तर ते पण तयार करूया. त्या अगोदर मी इथं एक लेस लावून घेणार आहे खालच्या कमरेच्या साईडने. खालच्या साईडने लावायचे, फक्त इथं ती समोसा टाईप डिझाईन आहे ना ती दिसली पाहिजे. आणि इथून आपण शिलाई देऊन घेऊया, अशी छान दिसते, यामुळे लुक छान येतो. चला मग आता वरती डिझाईन तयार करून लावण्यासाठी घेऊया कपडा. तर इथं पट्ट्या घेतलेल्या आहेत, या पट्ट्या ज्या आहेत त्या आठ बाय सहाच्या आहेत. तर यांना आपल्या दोन्हींना एकमेकांवरती ठेवायचे आणि शिलाई देऊन घ्यायचे. आतल्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू आहे. पूर्ण साईडने असं चारी बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आणि एका साईडने एक इंच एक्स्ट्रा न शिलाई देता ठेवायचंय आणि तिथून हे पलटी करून घ्यायचंय आपल्याला. इथून पलटी करून घेऊया, म्हणजे शिलाई दिलेला भाग जो आहे तो आतमध्ये जातो. आणि जे कोने वगैरे आहेत या पट्टीचे तर ते कोने काढायचे आहेत आपल्याला, कात्रीने काढा किंवा जर आपल्याकडे मशीनच्या ह्याच्यामध्ये स्क्रू ड्रायव्हर वगैरे असतात ना त्याने पण काढू शकता तुम्ही असं, किंवा कात्रीने जरी अशी काढली ना तरी चालतात. टोक व्यवस्थित काढायचे आणि इथं असं फोल्ड करून घेते आता पाव इंच बरोबर आतमध्ये आणि एक शिलाई देऊन घेते मी. शिलाई देऊन झालेली आहे. तर आता आपण ह्याला लेस लावून घेऊया. तर जी आपण गळ्याला वगैरे लेस लावलेली आहे तीच इथं लावायची आहे. हे पहा या पद्धतीने पूर्ण चारही बाजूने आपण ही लेस लावून घेऊ.
कोण्यापाशी लेसला एक छोटीशी चुनी देऊन घ्यायची आहे, त्यामुळे कोणी व्यवस्थित दिसतात. या पद्धतीने चारही बाजूने लेस लावलेली आहे. तर आता याचा आपण सेंटर काढू. सेंटरवरती चॉकनी मार्किंग करून घ्यायची आहे. तिथूनच आपल्याला छोटे छोटे प्लेट्स द्यायचे आहेत आणि शिलाई देत घ्यायचंय. बटरफ्लाय तयार करायचा आहे आपल्याला इथं. तर या पद्धतीने एक शिलाई देऊन घेतली. तर आता पूर्ण एका ठिकाणी करते असं व्यवस्थित आणि एक शिलाई देऊन घेते परत एक शिलाई देऊन घेतलेली आहे. तर या पद्धतीने आपलं बटरफ्लाय तयार झालेलं आहे. लेसमुळे याला लुक छान येतो. तर आता इथं आतमध्ये एक आपण लटकन तयार करून लावणार आहोत छोटंसं. तर इथं रेडीमेड दोरी घेते. तर इथं मल्टी कलरची दोरी आहे. तर माझ्याकडे गोल्डन कलरची दोरी सध्या संपली होती, मला काही बाहेर आणण्यासाठी जाणं झालं नाही, त्यामुळे जी अवेलेबल होती तेच लावत आहे मी. तर छोटे छोटे लटकन तयार करून घेतलेले आहेत. दोन बाय दोन किंवा अडीच बाय अडीचच्या अशा पट्ट्या घ्यायच्या आहेत आणि छोटे छोटे लटकन तयार करून लावायचे आहेत. यामुळे छान दिसतं. किंवा इथं तुम्ही जो आपण ड्रेसला वगैरे बंद असतात पहा तसे सुद्धा करून लावू शकता जर आवडत असतील तर. तर इथं आपण एक असं गाठ देऊन घेऊया इथं आणि सुई आणि दोऱ्याने इथं पॅक करून घेऊया. म्हणजे ही जी आता गाठ दिलेली वगैरे आहे ती निसटणार नाही. गाठ म्हणण्यापेक्षा जो आपण आडा वगैरे टाकतो ना तसं केलेलं आहे याला. तर इथं सुई आणि दोऱ्याने याला पॅक करून घेऊया. इथं असं व्यवस्थित पॅक करून घेतलंय. खालच्या साईडने गाठी देऊन घ्यायच्या आणि आता पाठीमागलचा भाग घेऊ, याचं पण सेंटर काढू. बटरफ्लाय बरोबर सेंटर वरती लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं लावून घेऊया व्यवस्थित, याला शिवून घ्यायचं आहे. आणि शेवटी खालच्या साईडने आपल्याला इथं दोन तीन गाठी देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे इथं पॅक होऊन जातं. तर हे तर झालं तयार. तर आता आपण लटकन तयार करून घेऊया गळ्याला लावण्यासाठी. रेडीमेड दोरी घेऊ, जी माझ्याकडे अवेलेबल आहे तीच घेते, मल्टी कलरची. वाटलं तर मी नंतर बदलेन. तर लटकनसाठी इथं साडेतीन बाय साडेतीनच्या या पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर असं त्रिकोणामध्ये फोल्ड करायचंय आणि ही लेस घ्यायची आहे आणि लावायची आहे. सेम असंच लेस आपण सर्व पट्ट्यांना लावून घेणार आहोत फोल्ड करून. तर चार पट्ट्या लागलेल्या आहेत इथं.
लटकन तयार करण्यासाठी. आपण दुकानातून जे रेडीमेड लटकन आणतो ना ते लावण्यापेक्षा हे असे जर लटकन लावले ना तयार करून तर हे बरेच दिवस टिकतात. ब्लाऊज फाटेल पण ह्या लटकनला काहीच होणार नाही. आणि दुकानात जर दुकानातले जर आपण लावलो आणून तर एक दोन वेळेस त्या एक ब्लाऊज धुवलं की कलर डल होतो, म्हणजे काळा पडतो त्या लटकनचा आणि ते व्यवस्थित पण दिसत नाहीत. असं थोडासा गॅप ठेवून दोन्हीही जे आपण तयार केले होते पॅच तर ते एकमेकांवरती ठेवलेले आहेत. थोडासा गॅप सोडून आणि असं त्रिकोणामध्ये फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची आणि आता पलटी करून घ्यायचंय या पद्धतीने. खूप छान दिसत आहे लटकन सुद्धा, दोन कलर मध्ये झालेला आहे, ब्लाऊज मध्येच तसा कलर आहे मिक्स, त्यामुळे हे लटकन असे तयार केलेले आहेत. तर अगोदर असं ठेवून एक शिलाई देऊन घेऊ शकता वरी, किंवा या अगोदरच्या लटकनला मी डायरेक्ट आपली जी दोरी आहे ती ठेवून शिलाई दिली होती ना तशी पण शिलाई देऊ शकता. आता इथून एक असं शिलाई देऊन घेते क्रॉसमध्ये, लॉक करायचं सुरुवातीला आणि शेवटी एक लॉक करून घ्यायचं. एक्स्ट्रा कपडा कट करायचा आणि पलटी करून घ्यायचं. दोन्हीही लटकन तयार आहेत. तर हे लटकन आता आपण पाठीमागील गळ्याला लावून घेऊया. पहा कसे सुंदर लटकन तयार झालेले आहेत. चला मग आपण आता गळ्याला लावून घेऊया. तर आपल्याला गळ्याला लटकन हे अडीच इंचावरती लावायचे आहेत, अडीच किंवा तीन इंचावरती लावून घेऊ शकतो आपण. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपली सुंदर अशी डिझाईन तयार होते. दोन्ही साईडने बरोबर लटकन लावायचे आहेत, वर खाली होऊ द्यायचे नाहीत. आता या डिझाईनचा फायनल लुक दाखवते मी तुम्हाला. खूप मस्त आहे आणि छान पण दिसत आहे. साडीची आणि जी आपण लेस लावलेली आहे ती दोन्हीसाठी मॅच झालेली आहे, त्यामुळे एकदम भारी दिसत आहे. आणि हा ब्लाऊज जो आहे ना तो माझाच आहे. बऱ्याच ताईंचे कमेंट वगैरे येतात की पाठीमागील गळ्याची डिझाईन तर बनवली आहे परंतु समोरचा भाग वगैरे आम्हाला दाखवा. तर याच्या समोरच्या भागाची पण कटिंग, शिलाई आणि फिटिंग वगैरे कशी करायची आहे ते सर्वच मी बनवलेलं आहे. तर तो पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळेल. हा भाग एक, भाग दोन आपण लवकरच पाहूया. तर ह्या ब्लाऊज डिझाईनचा फायनली लुक पाहू शकता कशी सुंदर दिसत आहे. आवडली की नाही मग ही डिझाईन नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.